नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. आणि मला वाटतं आजीसाहेब, आबासाहेब आणि विराज तिच्यातलंही बॉन्डिंग आणखी स्ट्रॉंग होण्याच्या आधी काहीतरी डिसिजन घेऊन हे प्रकरण मार्गी लावायला हवं. तू मिस्टर राजपूत यांनी तर स्वतःच्या हाताने स्वतःची वाट लावून घेतली आहे. सो लवकरात लवकर काहीतरी हालचाल करायला हवीस तू. जितका वेळ लागेल तेवढा जास्त त्रास होईल गोष्टीचा, जास्त किचकट होतील का कुणास ठाऊक. पण जेव्हा हर्षल म्हणाला की त्या चौघांमधलं बॉन्डिंग आणखी स्ट्रॉंग होण्याच्या आधी त्याच्या आणि प्रियाच्या लग्नाचा निकाल लावायला हवा, त्यावेळी काहीतरी टोचल्यासारखं झालं. विवेकला हृदयात आजीसाहेबांनी दोघांना जेवण्यासाठी आवाज दिला होता. तर आता पुढे, वहिनी मला सकाळचे बेसन लाडू हवे आहेत आणि तो डब्बा माझ्याच रूममध्ये आणून ठेव. मंदाताई भाईसाठी वहिनी बनवेल दुसरे. तुझ्या भाई चिमणीच्या चोचीने खावं तसं गोड खातो हल्ली, आणि वहिनी इथेच राहणार आहे कायमची. हे संपले तर अजून करून देईल, आजीसाहेब म्हणाल्या. प्रिया, उद्या पुन्हा हात तुझ्या हातचे थालीपीठ खायचे आहेत, करशील ना? हो आबासाहेब, नक्कीच करेन. दुधात साखर मिसळावी तशी प्रिया त्या घरात मिसळली होती. एक विवेक सोडला तर खूप कमी वेळात तिच्या त्या माणसांना आणि त्या माणसांना तिचा लळा लागला होता. किंवा मग विवेकचाही सुद्धा सुरुवात होती. तो म्हणाला तसं खरंच निरागस निर्मळ होती ती. लाघवी दिसायला अतिशय अप्रतिम सुंदर होती. विवेक कितीही सडेतोड स्पष्ट असला तरी या बंधनात स्वतःला न अडकून देण्यासाठी त्याला बरीच मेहनत घ्यावी लागणार. हर्षलला स्पष्ट दिसत होतं. गप्पा गोष्टींमध्ये जेवणं आटोपली. तर आता जेवण झाल्यानंतर विराजने मंदाताईंना सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणायला लावलं. आजीसाहेब आणि आबासाहेबांनी अगदी थोडंसं घेतलं, म्हणजे आबासाहेबांची घ्यायची इच्छा होती अजून, पण प्रियाने अडवलं त्यांना. सकाळी आधीच लाडू खाल्लेला आहे आणि आबासाहेब आता पुन्हा आईस्क्रीम नको, नाहीतर उद्याचे थालीपीठ कॅन्सल. ती म्हणाली तसं आजीसाहेबांनी आणि विराजने हसून, तर हर्षल आणि विवेकने जरा आश्चर्याने प्रियाकडे पाहिलं. तर बस आणखीन एक चमचा, फक्त एकच चमचा. हर्षल आणि विराजने मात्र बाऊल करून भरून घेतले. विवेकनेही अगदी नावासाठी खाल्लं, पण प्रिया तिने पहिला बाऊल पटापट संपवला. कालपासून आईस्क्रीम खायची इच्छा होत होती तिची, पण तिने बोलून दाखवलं नव्हतं. विराजने आणलेला फ्लेवरही तिच्या आवडीचा होता. वहिनी तुला आवडलं? हो छान आहे. एवढं बाऊल भरून आईस्क्रीम खाऊनही मन तृप्त झालं नव्हतं. पुन्हा खावंसं वाटलं, पण तिने आवरलं स्वतःला. अगं अजून एक बाऊल घे ना मग. नो नो, काल स्नीज करत होतीस तू, don't eat more, विवेकने तिला अडवलं. तर पुन्हा ही गोष्ट आबासाहेब, आजीसाहेब आणि विराजसाठी नॉर्मल असली तरी हर्षलसाठी आश्चर्यकारी होती. तिच्या शिंकण्याचेही कडेही ह्याचं लक्ष होतं. त्याला ए सीचं टेम्परेचर कमी लागायचं आणि बहुतेक तिला सहन होत नव्हतं म्हणून सर्दी झालेली तिला. आणि नेमका काल तो वॉशरूमला जायला उठला त्यावेळी ती शिंकली होती. तिने मुकाट्याने बाऊल खाली ठेवून दिलं, पण त्याने दाखवलेली काळजी पुन्हा एकदा हृदयावर फुंकर मारून गेली. तर आता अरे खाऊ दे की जरासं. या दिवसांमध्ये काय खायची इच्छा होईल सांगता येत नसतं. प्रिया, हे घे थोडंसं. मग तिने दोन तीन चमचे घेतले जास्तीचे. जरा वेळ थांबून हर्षल निघून गेला. वहिनी, उद्या शॉपिंगला जायचं आहे आपल्याला, लक्षात आहे ना? तर हो, तिने हसून मान डोलावली. तर okay, good night. Good night. आज पहिल्यांदा विवेक ती झोपायच्या आधीच आता रूममध्ये होता. शिवाय आजपासून दोघे एकाच बेडवर झोपणार होते. तर तू झोप. त्याने त्याचा लॅपटॉप काढला. काही महत्त्वाच्या इमेल्स ईमेल्सला उत्तर द्यायचं होतं. आज सकाळी ऑफिसला जायला आता उशीर झाला होता, तर तेच काम आता कंप्लीट करायचं होतं. विराजसाठी आता दोन नवीन फॅक्टरीज काढल्या होत्या त्याने. प्रोडक्ट लाईन अगदी नवीन होती. सहा आठ महिन्यात त्यांचं एक्सपेश एक्सपान्शनविषयी काही प्लॅन्स होते. आधीच त्याची उत्तर द्यायची होती त्याला. तिने त्याच्यासमोर औषधं घेतली. त्याने ए सीचा रिमोट घेऊन टेम्परेचर वाढवलं आणि तो आता त्याचा लॅपटॉप काढून बसला होता. तिची चुळबुळ आता सुरूच होती. तर आत्याविषयी तर मनालीविषयी विचारायचं होतं त्याला. मिस्टर कारखानीस, सॉरी तुम्हाला मी डिस्टर्ब करते आहे, पण ते मला विचारायचं होतं की आत्या आणि मनाली त्या कुठे आहेत? ठीक आहेत ना त्या? ज्या बाईने आणि तिच्या मुलीने हिला आजवर त्रास दिला तिला धडा कसा शिकवायचा हा विचार करण्याऐवजी त्या दोघीही ठीक आहेत की नाही ते विचारतच होती ती. जी लोकं अजिबात डिझर्व करत नाही त्यांना दया दाखवणं म्हणजे मूर्खपणाच आहे या दृष्टीने, आणि त्या सध्या तीच करत होती. तर तुला याआधी म्हणालो मी, I will handle this in my way. तू यात मध मधात पडू नकोस. डोळे एकवार घट्ट मिटत उघडून आवाज शक्य तेवढा नॉर्मल ठेवून तो म्हणाला. मधात पडू नको म्हणजे नेमकं काय केले तुम्ही यांच्यासोबत? तिच्या आवाजात पहिल्यापेक्षा जास्त काळजी होती. त्यामुळे त्याला आधीपेक्षा जास्त राग आलेला. अजून तरी आता काहीच केलेलं नाही आहे. पण जरी त्यांनी एक्स्ट्रा हुशारी दाखवली तर मात्र they have to pay. तुम्ही त्यांना किडनॅप केलं आहे का? तिच्यासोबत कशीही वागली तरी तिला आतापर्यंत आसरा दिला होता तिच्या आत्याने. आणि तसेही कोणाचा बदला घ्यावा, कोणाचं वाईट चिंतावं, वाईट करावं अशा वृत्तीची ती अजिबातच नव्हती. हो, तसं म्हणू शकतेस तू. त्याच्या आवाजात मात्र कुठलाही रिग्रेट नव्हता. त्याच्या एकंदरीत बॉडी लँग्वेजवरून आणि आवाजावरून त्याची निष्ठुरता झळकत होती. त्याच्या कानावर टाकावं म्हणून फक्त आत्या त्याला शोधत आहे असं एवढंच सांगितलं होतं तिने त्याला. बाकी त्या त्या तिच्यापर्यंत कधीही पोचू शकणार नाहीत याची गॅरंटी होती. त्यामुळेच त्यांचं काही करायचाच प्रश्न नव्हता. पण तिचं लग्न एका श्रीमंत माणसासोबत झालंय हेही तिच्या आत्याला कळलं ही गोष्ट अजूनही तिला माहीत नव्हती. त्यांचा छळ करावा म्हणून नव्हतं सांगितलं मी तुम्हाला. हे बघा, हा माझा मॅटर होता आणि मी केला असता सॉल्व माझ्या पद्धतीने. तुम्हाला माहीत असावी म्हणून सांगितले होतं फक्त.
त्याने त्या दोघींनाही काही इजा तर पोचवली नसेल ना या विचाराने तिलाही भीती वाटली आणि चीडही आली त्याची. त्यातच तिचा आवाज वाढला. बोलणं त्याच्या डोक्यातच गेलं. हे बघा म्हणून तिने त्याच्याकडे पाहिलं तर तो लॅपटॉप साईडला ठेवून तिच्याकडेच बघत होता. एक दीर्घ श्वास घेऊन तो त्याच्या जागेवरून उठला आणि थेट तिच्या समोर येऊन उभा राहिला. तो तुला काय एवढा पुळका येतोय त्यांचा? उलट आपल्याशी जो जसं वागतो ना त्याच भाषेत त्यांच्याशी आपण उत्तर द्यायला हवं. पण नाही, तुझ्याने ते शक्य होणार नाही. तुला फक्त हार पत हार पत्करणं, हताश होणं आणि मग कुठलं ऑप्शन दिसलं नाही तर जीव द्यायला जाणं एवढंच जमतं. त्याच्या शब्दांमध्ये उपहास होता. पळपुट्या लोकांची नेहमी चीड होती त्याला. अर्थात तिची परिस्थिती, मनस्थिती काय होती याची कल्पना होती, पण त्याच्या हिशोबाने कुठलीही परिस्थिती असली तरी आत्महत्या हे काही सोल्युशन नव्हतं. मी जीव देईल नाही तर आणखीन काही करेल, त्याच्याशी तुमचा संबंध नाही. तुम्ही माझ्या आत्याला आणि तिच्या मुलीला कुठे ठेवलं आहे तेवढं मला सांगा. डोळ्यात पाणी उभं होतं तरीही आवाजात करारीपणा आणि चीड होती. ओ हो, सो मला उत्तर विचारतेस तू? एवढीच जर तुझ्यात हिंमत आहे ना तर ज्याने तुझ्यावर ही वेळ आणली ना त्याला जाऊन का जाब विचारत नाहीस? तेव्हा कुठे जाते तुझी सगळी हिंमत? तेव्हा का बॅकफूटवर जातेस? तो तिचे खांदे धरून विचारत होता. अगदी काही इंचाचं अंतर असेल दोघांमध्ये. माझ्या आता या परिस्थितीमध्येच मात्र आता काय करावं हे काही तिला कळतच नव्हतं. तो जबाबदार आहे, त्याचं नाव, त्याचा चेहरा माहिती असेल, जाब विचारणार मी, ती म्हणाली. तसं त्याने गरकन वळून तिच्याकडे पाहिलं. काय म्हणाली होतीस ती? ज्या व्यक्तीसोबत तिने सगळ्या सीमा पार केल्या त्या व्यक्तीचा चेहरा किंवा नाव तिला माहीत नव्हतं. आयुष्यात केलेल्या एका छोट्याशा चुकीची खूप मोठी किंमत मोजते आहे मी. तिच्या बोलण्यात हतबलता आणि दुःख होतं. मिस्टर कारखानीस, तुम्ही नियती, प्रारब्ध, नशीब हे शब्द ऐकलेत? ही नियती, प्रारब्ध, तुमचं नशीब कधी कधी असं चक्रव्यूह विणतं तुमच्यासाठी की आयुष्यभर तडफलात तरी त्यातून बाहेर पडता येत नाही. मलाही माझ्या नशिबाने अशाच चक्रव्यूहात अडकलं आहे. तर यात मी माझ्या इच्छेने प्रवेश केला नव्हता आणि परतीचे तर सगळेच आता मार्गच बंद आहेत. बोलताना तिच्या डोळ्यातून गळागळा पाणी गळत होतं. तिच्या तोंडून निघालेले ते शब्द त्याला सुन्न करून गेले. त्याने तिच्याकडे पाहिलं तर ती हमसून हमसून रडत होती. पण आता त्याला जाणून घ्यायचं होतं नेमकं काय झालंय तिच्यासोबत. Priya, Priya, look at me. तो तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. पण आज बहुतेक तिच्या मनात साचलेलं सारं काही डोळ्यातलं अश्रूंसारखंच ओघळणारं होतं. म मी तशी नाही. मी खरंच काही केलेलं नाही. मी आणि नुपूर पहिल्यांदा गेलो होतो तिथे खरंच देवाशपथ. रडता रडता तिने गळ्याला हात लावला. त्या माणसाने कोल्ड्रिंक दिलं मला आणि त्यानंतर त्यानंतर माझं डोकं जड झालं. मी मी वॉशरूमला जात होते, पण मग मध्येच. मी खरंच सांगते मिस्टर कारखानीस, मी स्वतःहून काहीच केलं नाही आहे हो. मी नाही आहे तशी. त्यानंतर काय घडलं, काही झालं, काहीच आठवत नाही आहे मला.
तो कोण होता, त्याचं नाव काय, काहीच नाही आहे मला मला माहिती. विवेक तिचं सगळं बोलणं लक्षपूर्वक आता ऐकत होता. एकंदरीत नेमकं काय घडलं याची थोडीफार कल्पना त्याला आता आली होती. त्याच्या मनातल्या प्रश्नांचं अस्पष्ट का होईना उत्तर मिळालं होतं. तर तो तुमचा विश्वास नाही आहे ना माझ्यावर? क कोणीच नाही ठेवणार नाही क कसा ठेवणार? पुरावा नाही आहे ना माझ्याकडे. आत्या आत्याने मला म्हटलं की मीही माझ्या आईसारखी, पण माझी आई तशी नव्हतीच. तीही प्रामाणिकच होती माझ्या वडिलांसोबत. तर ती हुंदके देत रडत होती. अडखळत अस्पष्ट बोलत होती. तिची हालत पाहता तिने एवढा स्ट्रेस घेणं, असं रडणं योग्य नव्हतं. तो तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. श् प्रिया, रडू नकोस. Please don't cry. आणि मी तुझ्यावर विश्वास ठेवतोय. इतका स्ट्रेस घेऊ नकोस. तो तिचे डोळे पुसत, तिचे केस सावरत तिला सांगत होता. पण ती तेच परत परत रडत त्याला सांगत होती. स्वतःच्या निर्दोषत्वाचा पुरावा द्यायचा प्रयत्न होत होता. ती शांतच होत नाही आहे हे पाहून शेवटी त्याने तिला जवळ घेतलं आणि आपल्या मिठीत ओढलं. हळुवारपणे तिच्या केसांवर, तिच्या पाठीवर हात फिरवत तो तिला शांत करत होता. तिने त्या तिच्या दोन्ही हातांनी त्याच्या पाठीवरचा टी शर्ट धरून ठेवलेला. नुपूरनंतरच पहिल्यांदा कोणाच्या तरी मिठीत शिरून तिचे तिने तिचे दुःख हलकं केलेलं होतं. आपलं मन रित केलेलं. त्याच्या मिठीत भक्कम आधार गवसला होता तिला. हळूहळू ती शांत झाली. भावनांचा आवेग आवरल्यावर, भानावर आल्यावर आपण त्याच्या मिठीत आहोत हे लक्षात आलं आणि ती झटकन बाजूला झाली. सॉरी ते मी ती पुढे काही बोलणार तोच त्याने तिच्या ओठांवर आपलं बोट ठेवलं. प्रिया बस, आता काही बोलू नकोस आणि I am sorry. मी चुकीचा समजून समज करून घेतला. ऑलवेज रिमेंबर, कोणी काही म्हणू देत, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. यापुढे हा विषय मी कधीही काढणार नाही. आणि डोंट वरी, तुझी आत्या आणि तु तिची मुलगी दोघेही सेफ आहेत. सो आता कसलीच काळजी तू करू नकोस. जा, शांतपणे तू झोपून घे. त्याने तिच्या मनावरचं सगळं ओझं उतरवायचं होतं. तो भार हलका करून स्वतःच्या खांद्यावर घ्यायचा होता त्याला. ती पाहतच राहिली त्याच्याकडे. तिच्या बोलण्यावर जगातल्या कोणीच विश्वास ठेवला नसता, पण तो म्हणाला की त्याचा पूर्ण विश्वास आहे तिच्यावरती. विश्वास दोन माणसांना जोडणारा सगळ्यात महत्त्वाचा हा दुवा असतो. त्याने हात धरून तिच्या बेडजवळ नेलं आणि तिला झोपवलं. तिच्या अंगावर पांघरून ओढलं. केसांवरून हात फिरवत त्यावर ओठ टेकवले. Good night. ती एकटक त्याच्याकडे पाहत होती. त्यावेळी नेमकं तिला आता तिच्या मनात काय सुरू आहे हेही तिला कळत नव्हतं. त्याचं वागणं, त्याचं बोलणं हा एक नवीनच विवेक होता दोघांच्याही नात्यातला. करार हा शब्द हळूहळू पुसट होणार होता. थोडाफार औषधांचा अंमल आणि रडून रडून थकली होती मानसिक धक्क्याने. जरा वेळाने तिने डोळे बंद केले. तो मात्र जागा होता. उलट झोप उडाली होती त्याची. प्रियाच्या तोंडून हे सगळं ऐकून मनाच्या कप्प्यात दाबून ठेवलेलं वादळ आता पुन्हा घोंगावत मुसंडी मारत होतं.
बऱ्याच उशीर झाला. सदानंदाचा फोन आला. त्याने सांगितलं होतं फोन करून अपडेट द्यायला. त्याने बाहेर टेरेसमध्ये जाऊन फोन रिसीव्ह केला. सर, त्या दोघींचं काय करायचं? अजूनही डांबून ठेवायचं की काय सोडून देऊ? त्यांनी सोडलं तरी प्रियाचं नावही त्यांच्या ओठांवर यायला नको आणि चुकूनही त्यांनी ते घेतलं तर त्याच्या परिणामांची नीट जाणीव करून दे त्यांना. तर सर, आता त्या दोघांनीही एवढी भीती घातली आहे आणि त्या भीतीने घर नाही मोठा बंगला बांधला आहे दोघांच्याही मनामध्ये. मॅडमचं नावाचं काय? त्यांच्या चेहऱ्यालाही लक्षात ठेवायचं नाही म्हणून सांगितलं त्या दोघींना. हं, तसं असेल तर उद्या सकाळी जाऊ दे, पण लक्ष ठेव त्या दोघींवर. Okay sir. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रियाला जाग आली. कूस बदलली आणि बाजूला पाहिलं तर समोर विवेक झोपला होता. बरंच अंतर ठेवलं होतं त्याने झोपताना दोघांमध्येही. कालचं दोघांमधलं संभाषण आठवलं तिला. तिचं रडणं, त्यातला सगळं खरं सांगणं आणि त्यानंतर त्याचं तिला सावरणं, त्याने मिठीत घेणं, गोंजारणं, एक एक क्षण तिच्या डोळ्यासमोर जशा तसे उभे राहत होते. आपल्या मिठीत घेऊन त्याने फक्त आधार दिला होता तिला. कुठलाही लस्ट नव्हता त्याच्यामध्ये. त्याने हालचाल झाली तसं तिने डोळे बंद करूनही घेतले. तिच्या बांगड्यांच्या किणकिणामुळे त्याला जाग आलीच होती. डोळे उघडून तिच्याकडे पाहिलं तर ती झोपली आहे असं वाटलं त्याला. तिच्या बाजूला झुकून त्याने तिच्या कपाळाला हात लावला. एवढ्या उशिरापर्यंत ती झोपायची नाही, त्यामुळे ताप वगैरे आला आहे का याची त्याला काळजी वाटायला लागली. त्याच उबदार तळव्याचा स्पर्श तिच्या कपाळावर होता. तिच्या गडद पापण्या आणखीनच आकसून बंद केल्या तिने. तर नॉर्मल टेम्परेचरवर होतं तिचं कपाळ, म्हणून बरं वाटलं त्याला. तिची झोपमोड होऊ नये म्हणून हळूच उठून तो फ्रेश व्हायला निघून गेला. तो तिथून गेलाच जाणवताच तिने डोळे उघडले. त्याच्या कपाळावर ठेवलेला हात तिला ताप आहे हा का चेक करायला होता हे तिलाही कळत नव्हतं. त्याचं असं काळजीचं वागणं तिला त्याच्याकडे खेचू पाहत होतं. महाप्रयासाने ती स्वतःला सावरत होती, समजावत होती. ब्रेकफास्टमध्ये तिने आज आबांसाठी थालीपीठ बनवले. त्याआधी त्यांना औषधं दिली. चार्लीला लाडवून झालं. विराजने तोंड भरून स्तुती केली तिची. विराजनं सुद्धा त्याचा डाएट ब्रेकफास्ट न करता थालीपीठ आणि दहीच घेतलं. नाश्त्यामध्ये तिचं लक्ष होतं. लग्नानंतर आपल्या नातवामध्ये बदल होत आहे म्हणून आजीसाहेब खुश होत्या. तर विराजच्या ऑफिसच्या जॉईनिंगविषयीच्या गप्पा सुरू होत्या ब्रेकफास्ट टेबलवर. विराज शॉपिंगला जात आहात, पण खूप जास्त फिरत बसू नका. प्रियाला सहन होणार नाही. Take care of her. Breakfast झाल्यावर नॅपकिनने तोंड पुसत विवेक म्हणाला. डोंट वरी बाई, मी घेईन तिची काळजी. तर कुठल्या मॉलला जाणार आहे हे त्याने आधीच विचारून घेतलं विराजला. तिच्या केसांवर हलके ओठ टेकवत त्याने टेक केअर म्हटलं, पण का कुणास ठाऊक त्याची ही कृती कुठल्याही नाटकाच्या समर्थनासाठी नव्हती तर मनापासून केलेली वाटली तिला. ती आणि विराज शॉपिंगला जायला निघाले तर चार्लीसुद्धा मागे लागला होता. सदूने कसाबसा त्याला गार्डनमध्ये फिरायला नेलं होतं.
एवढ्या मोठ्या मॉलमध्ये आणि ब्रँडेड दुकानांमध्ये पहिल्यांदाच जाणार होती ती. तिथली चकाचौंध आणि वस्तूच्या किमती पाहून चक्कर यायची बाकी होती तिला. ती आणि विराज एका ज्वेलरी शॉपमध्ये होते. तेवढ्यातच विराजला फोन आला. नेटवर्क इश्यू होता बहुतेक, म्हणून तो त्या शॉपच्या बाहेर येऊन फोनवर बोलायला गेला. तर तेवढ्यातच आपल्या मैत्रिणीच्या बर्थडेसाठी गिफ्ट द्यायला आलेल्या तानियाची नजर प्रियावर पडली. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच आपल्या कमेंट करून सांगा. तसेच नवनवीन भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा.